बोधिसत्व चॅनलमध्ये सर्व उपासक उपासिकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडे, भारतीय बौद्ध महासभा बौद्धाचार्य केंद्रीय शिक्षक, सहर्ष सादर करत आहे. घाटंजी तालुक्यातील सोनखास या ठिकाणी संपन्न झालेले युवक युवती प्रशिक्षण शिबिर the Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून अतिशय आनंदाने आणि उत्साहाने संपन्न झाले. या कार्यक्रमाला यवतमाळवरून वैभव मुनेश्वरजी हे प्रमुख उपस्थिती होती. तसेच केंद्रीय शिक्षक रुपेश वानखेडे सर यांनी मार्गदर्शन केले. केंद्रीय शिक्षक प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडेंनी विषय दिला. श्यामकांत धोटे बौद्धाचार्य यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष जीवने हे होते.
साडेसहाशे वर्ष. किती वर्ष? साडेसहाशे वर्ष. बुद्धिझमची व्यवस्था या देशात किती वर्ष होती? जेव्हा अमेरिकेमध्ये अंगणवाड्या आणि बालवाड्या नव्हत्या तेव्हा भारतामध्ये विश्वविद्यालय होते. तुम्ही बघता नालंदा, अवंती, उज्जैनी, विक्रमशिला हे जे विश्वविद्यालय होते, अमेरिकेमध्ये अंगणवाड्या आणि बालवाड्या नव्हत्या. बुद्धिझमची व्यवस्था या देशामध्ये दोन हजार वर्ष होती. बघा, लक्षात घेतलं पाहिजेत आपण. बुद्धिझमची व्यवस्था या देशामध्ये जगाला मानवी मूल्य काय असते, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय काय असते, एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीसोबत कसा व्यवहार केला पाहिजे, हे कोण शिकवलं असेल जगाला तर बुद्धानं शिकवलं, बुद्धिझमनं शिकवलं. त्या त्याचे आम्ही वारस आहोत. आम्ही वारस कोण्या संस्कृतीचे आहोत आम्ही समजून घेतलं पाहिजे. परंतु आम्ही काय करतो, रमाईचा आदर्श सांगत आहोत, सावित्रीबाई फुलेचा आदर्श सांगत आहोत, बाबासाहेबाचा आदर्श सांगत आहोत, आम्ही आमच्याच महापुरुषाचा आदर्श पैदा होईल. म्हणजे विद्यार्थी कसा घडत असतो, कसा विचार करतो, म्हणून त्यांना डझन शेंडे हे आंबेडकरी विचार विश्वात वक्ते म्हणून सुपरिचित आहेत. विद्यार्थी प्रिय शिक्षकासोबतच भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. हा त्यांचा पहिलाच खंड. खरे तर ही छोटीशी पुस्तिकाच आहे, पण तरीही माता रमाईचा संघर्ष, तिचा त्याग अत्यंत चिकित्सकपणे डॉक्टर शेंडे यांनी रेखाटला आहे. रमाईच्या भावविश्वाला अत्यंत हळुवारपणे साकारले.
रमाई बाबासाहेबांसोबत सावलीप्रमाणे राहिली. बाबासाहेबांसाठी, दीनदलितांसाठी दिव्याप्रमाणे जळून प्रकाश पेरत राहिली, ऊर्जा देत राहिली. डॉक्टर भीमराव आंबेडकरांना बाबासाहेब करणारी रमाई ही खरी त्यागमूर्ती आहे. रमाईच्या त्यागाबरोबरच बाबा या दिनानिमित्त डॉक्टर उत्तम शेंडे यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरे आंबेडकरी विचारवंत आहे, कार्यकर्ते आहेत. नागपूरच्या धम्मदीक्षा कार्यक्रमाचे ते साक्षीदार आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करावरील निष्ठेने व समाज विकासाच्या ध्येयाने वयाच्या नव्वद वर्ष लोटली असताना ते समाज जागृतीसाठी अविरत लेखन करतात. त्यांना विविध पुरस्कार प्राप्त झाले असून खेळ खंडोबा बळीराजाचा या ग्रंथातून त्यांनी बळीराजाच्या कष्टमय जीवनाचे, समस्याग्रस्त जगण्याचे तलौकिक तलौकिक स्वकथन मांडले आहे. निश्चितच या ग्रंथातून शेतकऱ्याच्या समस्यांचे निराकरण होईल असा विश्वास वाटतो, असे उत्तम शेंडे यांनी या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आई बोलते, वडील बोलतात, शेजारी पाजारी बोलतात, शिक्षक बोलतात, वर्गामध्ये टर उडवल्या जाते. आणि मला सांगा, सरते शेवटी आम्ही काय करतो? त्याची प्लॅनिंग, ट्युशन लावतो, एक्स्ट्रा गायडन्स करतो आणि त्या विषयामध्ये ते प्रावीण्य मिळवेल, त्यांना चांगले मार्क भेटेल अशी तयारी केली जाते. पण बाबासाहेब म्हणतात, मी जर दोन वर्ष वाचलो तर पाच कोटी बुद्धिस्ट या देशामध्ये निर्माण करून देणार आहोत. बाबासाहेबांचा भारत बौद्धमय बनवण्याचा पंधरा वर्षाचा प्लान होता. बाबासाहेब म्हणतात, मी पंधरा वर्षामध्ये भारत बौद्धमय करणार आहोत.
कोणत्याही प्रकारचा विध्वंस होत नाही, नाश होणार नाही. फक्त एक छोटीशी गोष्ट सांगतो, मी फार जास्त बोलणार नाही, तुम्हाला एका पाच मिनिटात एंड करतो. बौद्ध विहारामध्ये काही महिला जात होत्या. जात असताना एक सुंदर रूपवान स्त्री सुद्धा त्या विहारामध्ये चालली होती. जात असताना टिंगलखोर लोक असतातच बसून, अरे ही बाई कुठे चालली विहारामध्ये? हा, अरे क्या स्मार्ट आहे यार, तिच्यासोबत मला लग्न करायची इच्छा आहे, असे ते ऐकायचे बोलणारे ते टिंगलखोर बाहेर.
सोनखासवासी शिक्षणामध्ये अग्रेसर, शिक्षणाच्या शिखरावर आहे आणि सोनखासवासी संघटित असल्याचं प्रमाण आहे. आणि संघर्षामध्ये तर पाहायचं कामच काम नाही. त्यात मी अपवाद आहे. मी शिक्षणामध्ये शून्य आहे. शिक्षण अजिबात घेतलं नाही. शिक्षण नाही म्हटलं सं संघटन नाही, संघटन नाही तर संघर्ष नाही, सर्व दृष्ट्या अलिप्त. परंतु बाबासाहेब म्हणायचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यानंतर बाबासाहेब म्हणायचे की मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बत्तीस डिग्र्या घेऊन बॅरिस्टर झालेले माणूस आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत म्हणतोय की मी विद्यार्थी आहे. मग मला वाटतं.